बुड़ी बुड़ी। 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 सर काय सांगणार इतर ज्या पद्धतीनं काय आवडतो हा आज डेली कॉम्प्युटर साठी फर्स्ट डे आहे आणि मराठा ह्याजिटेशन पण आता सुरू आहे तो आम्ही क्राऊड मॅनेजमेंट साठी पूर्ण नियोजन केलेलं आहे आणि स्पेशली हाय फुटबॉल स्टेशन जस सीएसटी स्टेशन स्टेशन इतर स्टेशन मध्ये आम्ही जास्तीत जास्त आमचे मॅन फोर आम्ही डेप्लॉय केलेला आहे आणि गर्दीचे आम्ही नियंत्रण मॅनेजमेंट करताय जसं की डेली कम्प्युटर आम्ही हे जे रोड आहे पोलीस स्टेशनच्या समोर रोड या रोड मध्ये आम्ही त्याला आम्ही डायव्हर्ट करत आहे आणि अजिटेशन साठी आलेले जे क्राउड आहे त्याच्यासाठी सभेच्या माध्यमातून आझाद मैदान साठी जाण्यासाठी आम्ही क्राउड मॅनेजमेंट करत आहे ते आम्ही सी एस टीमध्ये जे मराठा अजिटेशनसाठी आलेले जे दे बांधव आहेत त्याच्यासाठी आम्ही इथं बसण्यासाठी एक में प्रवास, आमी आमी या, आ, या आ, जागा रोपच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे आणि इतर जे रेग्युलर प्रवास प्रवासीला त्रास होऊ नये म्हणून आम्ही पाच पण आम्ही फ्री करत आहे आणि या या अनुषंगाने आम्ही सर्व मराठी मराठा बांधवांना विनंती करू इच्छितो की आपण जे दिलेले जे जागा आहेत तिथंच आपण आराम करावा आणि गर्दी जास्त ना करता ज्या ज्या फ्रीवेस आहे पाथवेस आहे आणि प्रवासीला त्रास होऊ नये त्या दृष्ट्या आपण लक्षात ठेवावी असं आम्ही सर्वांना आवाहन करू इच्छितो जवळपास टी मध्ये थ्री हंड्रेड मॅनपॉवर आम्ही तैनात करण्यात आलेले आहे आणि मध्ये जवळपास वन फिफ्टी आणि इतर स्टेशन मध्ये पण आम्ही आमचे मॅनपॉवर नॉट जस्ट पोलीस मॅनपॉवर आमचे होमगार्ड आहे एम एस एफ फोर्स आहे आणि आम्ही तिथे तैनात करण्यात आलेला आहे आम्ही पीए सिस्टमच्या माध्यमात सर्वांना अनाऊन्समेंट करत आहे की सर्व खबरदारी घ्यायला पाहिजे ट्रेन मध्ये बोट करताना उतरताना खबरदारी घ्यायला पाहिजे जिथं ट्रेन स्टॉप पॉइंट आहे मोटरपॅनचे पॉइंट तिथं अनॅसरली गर्दी करू नये बाई मिस्टेक बायने चान्स तिथे कोणी पडू नये त्या दृष्टी आमचे स्टाफ पण तिथे ठेवण्यात आलेला आहे तर सर्वांना तीच विनंती करू इच्छितो की पाथवे जे आहे ते पॅसेंजर पैसे, साठी मोकला असला पाहिजे आणि आंदोलन साठी आलेलं आहे ते स्मूथली मूव्ह करून आझाद हा सध्या म्हणजे जास्त क्राऊड तिथं फॉर एक्झाम्पल पाऊस झाल्याने तिथे जास्त क्राऊड होत आहे त्या अनुषंगाने थोडं क्राऊड मॅनेजमेंट अनुषंगाने जे जे एंट्री एक्झिट पॉइंट्स आहे त्या ठिकाणी आम्ही बंदबस लावून तेला नियोजन करतो थैंक यू सर आणि आप सबको भी वही रिक्वेस्ट आहे वही वही सर ना अन्नेसरली वर्दी करू नये होऊ नये म्हणून थोडा अपरपरवर